श्री स्वामी समर्थ सर्वांना. हरतालिका व्रत पूजा कशी करावी? यंदा हरतालिका व्रत सव्वीस ऑगस्ट मंगळवारी साजरे केले जाईल. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका असे म्हणतात. या दिवशी मुली व सुवासिनी सुवासिक तेल लावून मुलींनी सुवासिक तेल लावून अंघोळ करावे. कुमारिका इच्छित वर मिळविण्यासाठी तर सुवासीन महिला अखंड सौभाग्य लाभावं, पतीला दीर्घायुष्य प्राप्त व्हावं यासाठी हे व्रत करतात. हरतालिकेच्या दिवशी या व्रताची पूजा सकाळपासून ते सायंकाळपर्यंत केली जाते. ज्यांना ही पूजा सकाळी करणं शक्य नाही त्यांनी सायंकाळी प्रदोष काळात हे व्रत केले तरी चालते. तुम्हाला जर काही कारणाने हे व्रत सकाळी करणं शक्य झालं नाही तर तुम्ही संध्याकाळी चार वाजेनंतर प्रदोष काळात हे व्रत करू शकतात. स्नान केल्यानंतर स्वच्छ केलेल्या जागेवर एका जागी चौरंग किंवा पाट ठेवावे. चौरंगाभोवती रांगोळी काढून व केळीच्या खांबांनी चारही बाजूंनी सुशोभित केलेल्या चौरंगावर वाळू आणून वाळूने पार्वतीची प्रतिमा आणि सखी बनवावे. त्यानंतर वाळूने शिवलिंग देखील बनवावे. शिवलिंगासमोर वाळूने नंदी बनवावा. यानंतर सर्वात अगोदर उजव्या बाजूस गणपती बाप्पांची पूजा करण्यासाठी जोड विड्याच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर एक सुपारी ठेवावी. गणपतीचे प्रतीक मानून या सुपारीची पूजा करावी. हरतालिकेच्या दिवशी सर्वात अगोदर गणपती बाप्पांची पूजा करावी. पूजेच्या समोर नागलीच्या पानांचे जोड पाच विडे मांडून त्यावर सुपारी, खारीक, बदाम, एक रुपयाचे नाणे, हळकुंड, एक एक फळ ठेवावे. या पद्धतीने पूजेची संपूर्ण मांडणी करून घेतल्यानंतर आपल्याला पूजा करायला घ्यायची आहे. पूजेचे सर्व साहित्य एकाच ठिकाणी गोळा करून घ्यावे. सर्वप्रथम स्वतःला हळदी कुंकू लावून देवासमोर विडे ठेवावे. अक्षदा, हळकुंड, कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून नंतर पूजा प्रारंभ करावी. पूजा करण्यापूर्वी दिव्यांची हळदी कुंकू, अक्षदा, फूल वाहून पूजाही करावी. अगदी साधे साधे सोपे मंत्र मराठीत म्हणावे. सर्वप्रथम गणपतीची, बाप्पांची आणि नंतर महादेव व सखी पार्वतीची षोडशोपचारे पूजा करावी. पूजेसाठी घेतलेले साहित्य विधीपूर्वक देवांना अर्पित करावे. पूजेसाठी लागणारे साहित्य असे आहे: चौरंग, रांगोळी, तांदूळ, पाण्याचा कलश, तामण, पळी, पंचपात्र, आसन, निरांजन, शंख, घंटा, समई, कापुरा कापूरवात, हळद कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का, चंदन, अक्षदा, उदबत्ती, कापूर, तुपाच्या व तेलाच्या वाती, विड्याची पाने, सुपाऱ्या, बदाम, खारका, नारळ, फळे, खोबरे, खडीसाखर, गूळ खोबरे, पंचामृत, कापसाचे वस्त्र, कोरे वस्त्र, कांकणे, आरसा इत्यादी सौभाग्यद्रव्ये. या व्यतिरिक्त फुले, दुर्वा, तुळसीपत्र व झाडांची पानं, बेलाची पाने, आघाडा हे साहित्य एकत्र गोळा करून घ्यावे. संपूर्ण पूजा करून झाल्यावर धूप, दीप, नैवेद्य दाखवून पत्री वाहावी. नंतर मनोभावे प्रार्थना करावी. कुमारिकेने इच्छित वर मिळविण्यासाठी तर सुवासिनीने अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करावी. दिवसभर कडक उपोषण करावे. शक्य नसल्यास फलाहार करावा. या दिवशी आगीवर बनवलेला कोणताही पदार्थ खात नाही. नंतर रात्रभर झिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोफ इत्यादी खेळ खेळत जागरण करून हरतालिकेची कथा ऐकून आरती करून दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून शिवलिंग विसर्जन करावी. हरतालिका व्रतामध्ये दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी उत्तर पूजेची सुरुवात करावी. आचमन करून पंचोपचाराने पूजा करावी. दही भाताचा नैवेद्य दाखवून मग आरती करावी आणि अक्षदा व्हाव्यात. यानंतर देवतांचे विसर्जन करावे. हरतालिकेचे पारणे उत्तर पूजेच्या दिवशी करतात.